अघटीत. साधारण तिच्याच वयाच्या पाच सात जणींचा एक घोळका बसला होता. त्यांच्या शेजारी ती जाऊन बसली. बसायला जाजमं होती आणि हॉलच्या एका भिंतीपाशी सुमारे दोन फूट उंचीचं एक व्यासपीठ होतं. त्यावर पांढरी शुभ्र गादी आणि एक लोड होता. बरोबर ठरलेल्या वेळी मागचं दार उघडलं आणि मीराला धक्काच बसला. त्या दारातून आत आला तो माणूस काल रात्री तिला तिच्या बागेच्या हेजपाशी दिसला होता. क्षणभर तिला चक्कर आलीशी वाटली. मोठ्या प्रयासानं तिनं मन ताळ्यावर आणलं. दिसायला तो रुबाबदार होता यात शंकाच नाही. मीराला तर एक अशी कुत्सित शंका आली की श्रोतृ समुदायातील बहुसंख्य बायका, बायकांचाच भरणा जास्त होता, त्याच्या रूपानंच आकर्षित होऊन आल्या होत्या. आणि त्यानं जेव्हा आपल्या प्रवचनाला सुरुवात केली तेव्हा तर तिची खात्रीच पटली. तिला स्वतःला त्याच्या पूर्व पक्ष उत्तर पक्षातील एक शतांशही भाग समजला नाही आणि बुद्धीनं निदान स्त्रियांच्यात तरी ती सरासरीच्या नक्कीच खूप वर होती. मीरा एका कोपऱ्यात अगदी बाजूला बसली होती. त्यानं तिला ओझरतीच आणि तीही अंधारलेल्या रात्री पाहिली होती, पण तरीही ओळखलं जाण्याचा धोका तिला टाळायचा होता. त्याची नजर सर्वांवरून फिरत होती आणि दरवेळी मीराच्या कोपऱ्याकडे वळली की मीरा खाली पाहत होती, अंग चोरून घेत होती. मध्ये एकदा तिनं वर पाहायला आणि त्याची नजर परत मागे यायला एकच गाठ पडली. दोघांच्या नजरा तलवारींच्या पात्यांसारख्या एकमेकांवर घासून गेल्या. त्याचे डोळे क्षणमात्र विस्फारले, मग त्याची नजर पुढे गेली. पण मीराला कळून चुकलं होतं की त्यानं आपल्याला पाहिलंय, त्यानं आपल्याला ओळखलंय. जे टाळायचा प्रयत्न ती करत होती तेच झालं होतं. आता मध्येच उठून जाणं तर अशक्य होतं, पण प्रवचन संपलं की शक्यतो लवकर गर्दीच्या घोळक्यात शिरून बाहेर पडलं पाहिजे. त्या पुढची वीस पंचवीस मिनिटं मीरा अगदी नरक यातना भोगत होती. तिनं एकदाही मान वर केली नाही. कानांवर पडणाऱ्या शब्दांपैकी एकाचाही अर्थ तिच्या मेंदूत शिरत नव्हता. मेंदूत विचार नुसते घुसळत होते, पिसाट विचार. शेवटी त्याचा आवाज एकदाचा थांबला. काहीतरी भजनाच्या चार ओळी सर्वांनी म्हटल्या, मग सार्वजनिक आवाजाचा गलबलाट माजला. मीरानं भीत भीत मान वर केली. व्यासपीठ रिकामं होतं. तो गेला होता. उरावरचं एक मोठं ओझं उतरल्यासारखं तिला वाटलं. ती जागेवरची उठली आणि घोळक्यात मिसळून बाहेर पडली. दारापासच्या गर्दीत क्षणभर तिला गलबलल्यासारखं झालं. तिला वाटत होतं मगाशी एवढा अंधार नव्हता, असा बोळ नव्हता. आसपास खूप लोक असावेतसे वाटत होते, पण दिसत मात्र कोणी नव्हतं. बोळाच्या तोंडाशी एक दार होतं. बाहेर जायची ही दुसरी वाट आपण घेतली असावी आणि बाकीचे लोक भिंती पलीकडून चालले असावेत असा तिनं अंदाज केला. ती बोळाच्या टोकाशी आली, दार उघडून एक पाऊलभर पुढे गेली आणि भिवून उभी राहिली.
ती बाहेर आली नव्हती, तर एका लहानशा खोलीत आली होती. आणि खोलीत एका खुर्चीवर गंगाधर महाराज बसला होता, जणू काही तिची वाटच पाहत असल्यासारखा. आणि तिचं एक पाऊल खोलीत पडताच तो म्हणाला होता, ये मीरा, आत ये, भिवू नकोस. त्या एका क्षणात मीराचं जग तिच्या भोवती पार उलटं पालटं झालं. मनात भीती होती, नवल होतं, पण सर्वांवर मात करणारा संताप होता. हा काय फाजीलपणा आहे, ती संतापानं थरथरत म्हणाली. आत ये म्हणतो ना. गंगाधर महाराज जागचा न हालता त्याच त्या संथ थंड आवाजात म्हणाला, आणि अशी डोक्यात राख का घालून घेतेस? मला काय म्हणायचंय ते ऐकून तरी घेशील का? मला तुझ्याशी काही बोलायचं नाही, निर्लज्ज कुठला. स्वतःला किती फसवशील? काल रात्रीचा प्रकार स्वप्नाचा नव्हता, तुला भासही झाला नव्हता, तुला वेड लागलेलं नाही. डॉक्टर देसायांची जरुरी नाही. बघ किती दचकलीस. आपल्याला एकमेकांच्या मनातले विचार वाचता येतात हे अजून तुझ्या ध्यानात येत नाही का? आता तू कोण आहेस, कुठे राहतेस हे मला समजलंय. मी केव्हाही तुझ्या मनात प्रवेश करू शकतो, तूही करू शकशील इच्छा असली तर, आणि प्रयत्न केलास तर. खरं म्हणजे याच्यावर जरा चर्चा करण्यासाठीच मी आज तुला इथे आणलंय. तू आणलंस? काय बोलतोस? माझी मीच स्वखुशीनं आले. ठीक आहे, तसं तर तसं. त्याच्या चेहऱ्यावर एक मंद हास्य होतं. पण आता आलीयेस तर दोन मिनिटं बसशील तरी? तुला वचन देतो, इथे तुला कोणताच धोका नाही. मीराचा त्याच्या बोलण्यावर विश्वास नव्हता, पण भर दिवसा आणि अशा सार्वजनिक जागी तिला कसलीही भीती बाळगण्याचं कारण नव्हतं. दोन पावलं आत येऊन ती खुर्चीवर बसली. काहीतरी चमत्कारिक होतंय हे मलाही समजतं, पण त्यात तुझा काय हेतू हे मात्र मला समजत नाही, ती म्हणाली. हे दूरविचारांचं संदेशन आहे, ही टेलिपथी आहे मीरा. हट, माझा नाही विश्वास बसत असल्या गोष्टींवर. मला तर त्यांचा विचारही आवडत नाही. झाडावरून जमिनीवर उतरलेल्या पहिल्या वानराचीही इतरांनी अशीच हुर्यो केली असेल. अंगठा आणि बाकीची बोटं यांनी मिळून वस्तू हातात धरणाऱ्यांचीही इतरांनी अशीच टवाळी केली असेल. तुला काय सांगायचं याची मला कल्पनाही येत नाही. आपण साधी माणसं नाही आहोत मीरा. मानवाच्या प्रगतीच्या मार्गावरचं आपण पुढचं पाऊल आहोत. आपण वेगळे आहोत आणि आपण असे पहिलेही नाहीत. आपल्या आधीही आपल्यासारखे काही काही होऊन गेलेत.
आत्ताही कुठे कुठे आहेत, पण ते स्वतःला ओळखत नाहीत. तुझ्यासारखे काही तर वेड्यांच्या हॉस्पिटलात दाखल होतात. मी बनारसला होतो, तिथे आणखी कोणीतरी होतं. मला ते सारखं जाणवायचं. मग असं वाटलं की त्यानं आत्महत्या केली. पुरुष होता का स्त्री होती तेही समजलं नाही. पण ती शेवटच्या क्षणाची यातना. ते असो, एकमेकांना ओळखणारे असे आपण पहिलेच दोघं आहोत. मग इतके दिवस कसा आणि कुठे लपून राहिला होतास? पंधरा दिवसांपूर्वीच तर मी इथे आलो. अंतर कमी असलं तरच हे जाणवतं. इतर शक्तींसारखीच ही ही अंतर वाढतं तशी क्षीण होत असली पाहिजे. कसली शक्ती कशी जाते मला माहीत नाही. मी गावात आल्यावर मग मला तुझी जाणीव झाली. तुझा शोध घेत गावभर फिरत होतो. मीराला हे सर्व संभाषणच एकाएकी असह्य झालं. ती खुर्चीवरून ताडदिशी उठली. माझा या कशावरही विश्वास नाही, ती फत्तरी आवाजात म्हणाली. ही काहीतरी बनवा बनवी आहे. मी साधी स्त्री आहे. या फालतू गोष्टीवर माझा विश्वास नाही आणि आता मला समजलंय मी वेडी सुद्धा नाही. या सगळ्या तुझ्या उचापती होत्या. आता एक कर, माझ्या वाटेत जाऊ नको. ती खोलीतून बाहेर पडली आणि आपल्या मागे दार दांडदिशी लावून तिनं आपला सगळा संताप त्या दारावर काढला. टॅक्सी करून मीरा घरी आली तोवर दिवे लागण झाली होती. घरात आल्या आल्या तिनं खालच्या मजल्यावरच्या सर्व खिडक्या आतून लावून घेतल्या. एकाएकी तिला असुरक्षिततेची जाणीव व्हायला लागली होती. त्यानं आपल्याला किती सहज फसवलं. आणि त्याच क्षणी तिला पुन्हा एकदा त्याची जाणीव झाली. तो काय म्हणाला होता, मी केव्हाही तुझ्या मनात प्रवेश करू शकतो. मग त्यानं पुन्हा ते आत्ता केलं असलं पाहिजे, कारण एकाच वेळी तिला समोर दोन दृश्य दिसत होती. एक तिची रोजची खोली आणि दुसरी त्यावर उमटलेली ती त्या गंगाधर महाराजाची मगाची लहानशी खोली. ती एका खुर्चीवर बसली होती आणि समोरच्या बंद दाराकडे पाहत होती. मीराला त्याच्या मनातला राग जाणवला. मीरा, त्याचे विचार तिच्या मनात घुमले. या प्रकाराचा आपण शांतपणे, संयमानं, निर्विकारपणे विचार करायला हवा. तुझ्या लक्षात येत नाही का, ही मानवी प्रगतीची ही नवी दिशा आहे. आपल्याला त्याचा अभ्यास करायला हवा. मी वेगळा आहे हे मला आधीपासून माहीत होतं. मी त्यासाठीच तर हा तत्वज्ञानाचा अभ्यास सुरू केला. पण आता तुझी मदत झाली तर. सर्व बळ एकवटून मीरानं त्याला आपल्या मनातून पिटाळून लावण्याचा आटोकाट प्रयत्न केला. दात आवळले, मुठी घट्ट आवळून त्या दारावर आपटल्या. समोरच्या झगझगीत प्रकाशावर डोळ्यांना पाणी येईपर्यंत नजर एकाग्र केली, पण नजरेसमोरची ती लहानशी खोली काही केल्या पुसली जात नव्हती. गळ्याभोवतीच्या एखाद्या जड वजनासारखं त्याचं अस्तित्व तिला आपल्या मनात जाणवतच होतं.
आपल्याला याचा काहीतरी अर्थ लावता येणार नाही का? त्याचे विचार येतच होते. मी माझ्या मेंदूची अनेकदा तपासणी करून घेतली आहे. तुझ्या ईईजीशी त्याची आता तुलना करता येईल. दोन्हीत काही साम्य आहे का ते पाहता येईल. माझी ही टाळू तुझ्यासारखीच मऊ आहे, भरून आलेली नाही. कदाचित तिथला मेंदूचा भाग. मीरा खाली कोसळली होती, जमिनीवर लोळत होती. त्याला मनातून दूर करण्याच्या खटाटोपात ती लहानपणचं एक निरर्थक बडबड गीत पुन्हा पुन्हा मोठ्यानं म्हणत होती. अडगुल मडगुल सोन्याचं कडबुल, रुपयाचा वाळा तान्या बाळा. हळूहळू त्याची ती खोली डोळ्यांसमोरून नाहीशी झाली. त्याच्या विचारांचं वजन नाहीसं झालं. मीराचं मन मोकळं झालं. काही क्षण ती मोठमोठ्या धापा टाकत तशीच पडून राहिली. तिला वाटत नव्हतं की आपण त्याच्यावर मात केली आहे. त्याच्यात स्वतःच्या इच्छेनं तो दूर झाला होता. शेवटच्या क्षणी त्याचा खिन्नपणा, त्याची करुणा आणि जराशी कीव तिला जाणवली होती. मीरा उठली. चारी बाजूंना पाहून आपण आपल्याच घरात आहोत याची तिनं खात्री करून घेतली आणि मग एका खुर्चीत बसून ती रडायला लागली. काल रात्रीचा वेडा फार असला विक्षिप्तपणा तिनं आजवर कधीही केला नव्हता. कालही ती स्वतःच्या इच्छेनुसार वागलीच नव्हती. ती त्याची इच्छा होती. त्यानं तिला घराबाहेर काढली होती. अर्धनग्न अवस्थेत बागेत नाचायला लावली होती. स्वतःची जिज्ञासा पूर्ण करून घेतली होती. त्याची इच्छा असेल त्या क्षणी तो तिच्या मनात प्रवेश करू शकत होता. त्याच्या इच्छेस येईल तसं तो तिला वागायला लावू शकत होता. कदाचित आत्ताच्या क्षणीही तो तिचं निरीक्षण करत असेल. भयभीत नजरेनं मीरा चारी बाजूंना पाहू लागली. ती कोणाची मदत घेणार? कोणापाशी हे सांगणार? तिच्यावर कोणाचा विश्वास बसणार? डॉक्टर देसायांचा? त्यांचा तर मुळीच नाही. विजयना तरी ती कशी, कोणत्या शब्दात सांगणार? कोणाला हा प्रकार समजणारच नाही. सर्वांनाच वाटेल तिचाच मेंदू ताळ्यावर नाही, हिलाच वेड लागलाय. मीराचं कशातही लक्ष नव्हतं. प्रत्येक क्षण जाताना आपली किंमत वसूल करून घेऊन जात होता. एवढ्याशाही आवाजानं ती दचकत होती. दोन वेळा तिच्या हातातल्या वस्तू निसटून खाली पडल्या. एक स्टीलचं भांडं होतं, त्याला पोचा आला. दुसरा काचेचा जग होता, तो खळखळत फुटून त्याच्या ठिकऱ्या ठिकऱ्या झाल्या. अन्नावर अजिबात वासना नव्हती. ती स्वयंपाकघराकडे फिरकलीही नाही. घरात तिच्याखेरीज दुसरं कोणीही नव्हतं याचं या क्षणी तिला फार बरं वाटलं. कोणासाठीही काहीही करायचं नव्हतं. कोणाच्याही, विशेषतः विजयच्या प्रश्नांना उत्तरं द्यावी लागणार नव्हती. कारण एका क्षणातच त्याच्या लक्षात आलं असतं की काहीतरी गोंधळ आहे. पण आज नाही तरी आठवडाभरात विजय आणि मुलं घरी येणारच की, मग ती घरात कशी वावरणार?
घरातली सर्व कामं कशी उरकणार? मनाभोवती ही शृंखला आवळलेली असताना तिला त्यांच्यापैकी कोणाशी एक शब्द तरी धड बोलता येईल का? एका साध्या प्रश्नाला तरी सरळ उत्तर देता येईल का? मीराला समजून चुकलं की या प्रकरणाचा एवढ्यातच काही निर्णय झाला नाही तर तिला जगणंच अशक्य होणार होतं. मीरा घरभर एखाद्या भूतासारखी भिरभिरत होती. एका ठिकाणी तिला मिनिटभरही बसवत नव्हतं की कोणत्या कामावर लक्ष एकाग्र करता येत नव्हतं. फ्रीजमधलं सरबत घेऊन ती हॉलमध्ये आली आणि तेवढाच एक ग्लास तिनं कसा तरी संपवला. शेवटी साडेआठच्या सुमारास थकून ती आपल्या कॉटवर येऊन पडली. झोपेची तर काही आशाच नव्हती, पण तिला जाणवत होतं की आपण आपल्या मनाला आवर घातला पाहिजे. एक प्रकारच्या अघोरी अनैच्छिक कुतूहलानं त्या गंगाधर महाराजाचा विचार तिच्या मनात आला आणि त्याच्या मनाशी संपर्क किती सोपा होता. एखादं बटण दाबून रेडिओ लावावा इतका सोपा. गंगाधर महाराज त्याच्या त्याच त्या लहानशा खोलीत होता आणि दोघा तिघांबरोबर जेवण घेत होता. समोरच्या अन्नावर, शेजारच्या लोकांशी बोलण्यात आणि स्वतःच्या विचारात तो गर्क होता. आणि मीराचा त्याच्या मनात झालेला चोरटा प्रवेश त्याला जाणवलाच नाही. ती त्याच्या पानातलं अन्न पाहू शकत होती. त्या अन्नाचा स्वाद तिला जाणवू शकत होता. ती खोली, तिथल्या हालचाली, बारीक सारीक आवाज, सर्व काही तिच्यापर्यंत स्पष्टपणे पोहोचत होतं. ही नवी शक्ती कसली आहे आणि ती कशी वापरायची याचं ज्ञान होताच त्यातलं कसब तिला सापडलं होतं. इतरांशी त्याचा संवाद चालला होता तो कोणत्या तरी जटिल तात्विक प्रश्नावर होता. त्यात मीराला स्वारस्य नव्हतं. त्याच्या मनाच्या अगदी आतल्या गाभ्यातले विचार तिला समजत होते. त्यात तिचं लक्ष गुंतलं होतं. एकटेपणा, वेगळेपणा, आंधळ्यांच्या देशात डोळसाची व्हावी तशी गत. संवेदनांना, जाणीवांना नावच नाहीत, पूर्वानुभव नाहीत, तुलना नाहीत. आजपर्यंतचा सर्व अनुभव व्यक्तिगत प्रायोगिक आहे. बनारसला ते कोण होतं, पुरुष का स्त्री? आणि मागच्या महिन्यात द्वारकेची ती मुलगी आता केवळ नऊ वर्षांची आहे, अजून अज्ञान आहे. आठ वर्ष तरी थांबायला हवं. आता ही मीरा स्वतःच्या संसारात रमलेली, समोर प्रत्यक्ष दिसणाऱ्या गोष्टीवरही विश्वास ठेवायला तयार नाही. उथळ, सहज भाववश होणारी. जरा काही वेगळं जाणवलं की तिला वाटतं आपण वेडेच आहोत. पण निदान ती स्त्री तरी आहे, वयात आलेली स्त्री आहे. आणि हा जर एखादा अनुवंशिक गुण असला तर आम्हा दोघांना मिळून झालेल्या मुलांच्यातही तो गुण. त्या अनपेक्षित आणि भयंकर विचारांचा मीराला एवढा धक्का बसला की ती काय म्हणत ताडदिशी उठून बसली आणि त्या क्षणी तिचं मनातलं अस्तित्व त्याला जाणवलं. त्याच्या हातातला घास एकदम खाली पानात पडला.
मीरा, त्याचा विचार तिच्या मनात प्रवेशला. एखाद्या तप्त वस्तूपासून हात झटकन मागे घ्यावा तसं मीरानं आपलं मन झटक्यात मागे खेचलं. एखाद्या चवताळलेल्या वाघिणीसारखी ती खोलीतल्या खोलीत फेऱ्या घालत होती. वाटेत मध्ये आलेलं टेबल लाथेनं ढकलून त्यावर आपला राग काढत होती. काय बेशरम माणूस, काय स्वार्थी, नीच, हलकट, घाणेरडी कल्पना. मुलं, आपली मुलं म्हणे, केवढा बेशरमपणा. तिचा संताप धुमसत होता, वाढत होता आणि शेवटी काळ्या आकाशातून कडाडत्या विजेचा आघात व्हावा तसा तो संताप त्याच्यावर जाऊन आदळला. नीच माणसा, पाजी माणसा, ऐक, मी विवाहित स्त्री आहे. मला दोन मुलं आहेत. माझ्या पतींवर आणि माझ्या मुलांवर माझा जीव आहे. तू मशणात जा, नाहीतर तिकडे मर. मला परत तुझं थोबाड दाखवू नकोस. जर पुन्हा माझ्या वाटेला गेलास तर याद राख, पुन्हा जर माझ्याजवळ फिरकलास तर तर मी तुझ्या नरडीचा घोट घेईन. मीराला जाणवलं की गंगाधर महाराज त्या लहानशा खोलीत नाहीये. तो इमारतीबाहेर पडला होता, रस्त्यानं चालला होता. त्याच्या नजरेतून तिला धूसर इमारती दिसत होत्या. रात्रीचा मंद वारा जाणवत होता. त्याच्याबद्दलच्या द्वेषानं तिचं मन काठोकाठ भरलं होतं. तो स्वतः काहीच करत नव्हता, फक्त तिच्या रागाच्या रोखानं स्वतःला येऊ देत होता. आणि थकून शेवटी ती गप्प बसल्यावर त्याचे विचार सुरू झाले. त्याच्या कल्पनेत मानवाची ही नवी जातच होती. त्यातल्या सर्वांची मनं सर्वांना संपूर्ण खुली होती. द्वेषाला, संशयाला, लपवाछपवीला जागाच नव्हती. सर्वजण एका दिलानं, एका विचारानं प्रगतीची वाट चढत होते. मुंग्या माशा, मीरा संतापानं म्हणाली. मीरा, तू सुंदर आहेस, तशी बुद्धिवानही आहेस. तो शेवटी प्रत्यक्ष तिलाच उद्देशून विचार करत होता. पण तू आडमुठेपणा करतेस. माझं तुझ्यावर प्रेम नाही, तुझ्याबद्दल माझ्या मनात आसक्तीही नाही, पण आपल्या दोघांना एकत्र यायलाच हवं. तुझं मन वळवायचा मी प्रयत्न करणार नाही, कारण त्यात मला यश येणार नाही हे मला उघड दिसतंय. तुझी इच्छा नाही हे तर दिसतंच आहे, पण मग तुला तुझ्या इच्छेविरुद्ध ते करावं लागणार आहे. एव्हाना तू पस्तीस वर्षांची झाली आहे, पण अजून तुला तीन चार मुलं व्हायला काहीच हरकत नाही. नाही नाही, मीरा किंचाळत होती. त्याच्या डोळ्यांसमोरून सरकणारा देखावा तिला दिसत होता. मीरा, तुझा स्वभाव मला समजलाय. मी आता थांबणार नाही, नाहीतर तू काहीतरी गोंधळ करायचीस, जीवाचं बरं वाईटही करून घ्यायचीस. मी थांबायला तयार नाही आणि मला माहिती आहे आज तू घरात एकटी आहेस.
तो तिच्या घराकडे यायला निघाला होता. तिनं त्याला मनातून बाहेर ढकलायचा आटोकाट प्रयत्न केला, पण व्यर्थ. तो एखाद्या इंगळीसारखा तिच्या मनाची पकड घेऊन बसला होता. धडपडत ती खोली बाहेर पडली. बाहेरच्या हॉलवर रस्त्याची, वर्दळीची आणि वाहनांची आणखी एक प्रतिमा पडली होती. एक मोठी मोटार तिच्या दिशेनं आली, तिच्यातून आरपार गेली. त्यानं वर दिव्याकडे पाहताच तिचे डोळे दिपले. शेवटी तिला कसा तरी फोन सापडला, पण तो तिच्याकडे पाहत हसत होता. एकावर एक अकरा, अकरे अकरे एकवीस असे एक आउट आउट बे आउट सात. तो तिच्या मनात मुद्दाम गोंधळ माजवत होता. मीरानं डिरेक्टरी उघडली होती. तिच्यात ती पोलिसांचा नंबर शोधत होती, पण तो मनासमोर अक्षरांची आणि आकड्यांची रांगच्या रांग आणत होता आणि ते सर्व तिच्या समोरच्या डिरेक्टरीच्या पानावरून सरकत होते. डिरेक्टरीतले आकडे तिला दिसतच नव्हते. तिनं टेलिफोन उचलला. लोकल असिस्टन्सचा नंबर फिरवायचा प्रयत्न केला, पण तो आपल्या उजव्या हाताची बोटं डोळ्यांसमोर धरून वेडीवाकडी करत होता आणि इकडे मीराचा गोंधळ होत होता. शेवटी तिसऱ्या खेपेस तिला तो नंबर मिळाला. गुड इव्हिनिंग, लोकल असिस्टन्स. एक कोमल सौहार्दपूर्ण आवाज आला. तिला पोलीस चौकी हवी होती, कोणतीही पोलीस चौकी. पळसाला पान तीन, पपनस पपई पिवळा पितळ पोटीस पोलीस, पळाला पळाला पळसाला पान तीन, पपनस पपई पळसाला पान तीन. तो तिच्या मेंदूत गोंधळ माजवीत होता आणि ती फोनमध्ये निरर्थक बडबड करत होती. बाई जरा नीट बोला ना, मला समजत नाही. तो आवाज आला. पोटील पोलीस पोलीस. तुम्हाला पोलीस चौकी हवी, सेकंदभर थांबा हं. तिच्या डोळ्यांसमोर रस्ता हालत होता, वाहनं सरकत होती. फोनमध्ये एक रांगडा खर्जातला आवाज उमटला. गणपत पेठ पोलीस चौकी, बोला. मनातल्या गोंधळातून तिनं कशीतरी मोकळी वाट काढली आणि ती फोनमध्ये ओरडली. ब्याण्णव जवाहर कॉलनी, सावंत बंगला, लवकर या, मी एकटी आहे, कोणीतरी माझ्या घरात. ब्याण्णव जवाहर कॉलनी, आमची गाडी निघालीच बघा. तिनं फोन खाली ठेवला किंवा ठेवायचा प्रयत्न केला, पण तो खाली आडवाच राहीना. तिनं खाली पाहिलं आणि ती किंचाळली. ती हॉलमध्ये नव्हतीच, तिच्या खोलीत होती आणि आणि फोन म्हणून तिनं फुलदाणी हातात धरली होती. तिच्या भीतीच्या गदारोळात त्याचा आवाज आला. मीरा, का विनाकारण धडपड करतेस? मुकाट्यानं तयार हो ना. त्याचा आवाज खिन्न होता.
तुझ्या मनाचा कसा गोंधळ उडवायचा हे मला माहिती आहे. पाहिलंच ना एवढ्यात. तुला यातलं काहीही माहीत नाही, काहीही जमणार नाही. तुला माझ्याशी सहकार्य करायलाच हवं. मग तुझी इच्छा असो वा नसो, हा साऱ्या मानव जातीचा प्रश्न आहे. तू जर आपण होऊन तयार झालीस तर तेवढंच सुखाचं नाही का होणार तुला? नाही, नाही, नाही. ठीक आहे, पण मी तिकडे निघालोच आहे. मला आशा वाटत होती की ही वेळ येणार नाही. मी तुला सर्व काही हळूहळू पटवून देण्याची उमेद बाळगून होतो, पण आता दिसतंय की ते अशक्य आहे. तो अजून अर्ध्या मैलावर होता. तिला पळून जायला अजून सवड होती. ती दाराच्या दिशेनं पळत निघाली आणि थांबली. दारापाशीच एक उंच काळा केसाळ आकार उभा होता. ती दिसताच तिला पकडण्यासाठी त्यानं दोन्ही हात आडवे पसरले. किंचाळत ओरडत ती मागच्या दाराकडे पळाली. मागच्या दारापाशी एक अजस्त्र अजगर वेटोळी घालून तोंड वासून बसला होता. त्याच्या चककत्या घड्या एकमेकांवरून सरकत होत्या, घसरत होत्या. ओरडत ओरडत मीरा जिन्यानं वर गेली. शेवटच्या पायरीवरून तिनं मागे वळून पाहिलं. खालचा सर्व मजला गढूळ पाण्यानं भरत होता. बुडबुडे काढत फेसाळतं पाणी सपाट्यानं वर चढत होतं. काहीतरी ओरडत ती खोलीत आली आणि तिनं दाराला आतून बोल्ट लावून घेतला. तेवढ्यात तिला धुराचा वास आला. तिची साडी पेटली होती. तिनं साडी फेडून टाकली. आतला पेटीकोटही पेटला होता, तोही तिनं सोडून टाकला. तरीही तिच्या आसपास ज्वाळा होत्याच. तिचं अंग होरपळत होतं. तिनं गादीखालची सतरंजी ओढून काढली. ती शरीराभोवती गुंडाळली. गंगाधर महाराज हसत होता. नवा रोग हं? तो हसत होता. दुसऱ्याला भास होणाऱ्या गोष्टी स्वतःलाच प्रत्यक्ष होत आहेत अशी रोगी कल्पना करून घेतो. त्या नव्या रोगाला काय नाव द्यायचं आता? मीरा असहाय्य होऊन पडली होती. हुंदके देऊन देऊन रडत होती. तो एव्हाना निम्म अंतर कापून आला होता. तिची भीती, तिची असहाय्य निराशा त्याच्यापर्यंत पोहोचली. त्याला तिची कीव आली. तिचा छळ त्याच क्षणी थांबला. मीरा तशीच पडून राहिली. ओसरून गेलेलं धैर्य कणाकणांनी परत येत होतं आणि त्याची तिच्या मनावरची पकड क्षणभर ढिल्ली झाली होती. तिनं मन जरा उघडं करून पाहिलं. गर्दीच्या हमरस्त्यावरून तो येत होता. पुढे चौकात वाहनांची खूप वर्दळ होती. तो आवाज तिच्यापर्यंत पोहोचत होता. गंगाधर महाराज चौकातला रस्ता ओलांडण्यासाठी फुटपाथवरून खाली उतरला. वाहनांची वर्दळ जरा कमी झाली होती. मीरानं दात ओठ चावून सारी मानसिक शक्ती एकवटली.
आगीचा प्रचंड लाल बंब घणघण घंटा वाजवत धडधडत वेगानं आपल्या अंगावर येत आहे अशी कल्पना केली. तेवढ्यात डाव्या बाजूनं कारखान्याची एक भली मोठी निळी गाडी सुसाट वेगानं येत असल्याची कल्पना केली. ती या दोन्ही गाड्यांच्या मध्ये कात्रीत सापडली होती. तेवढ्यात तिनं एका बाईची किंकाळी आपल्या कल्पनेत आणली, अहो गाडी पहा. आणि मग त्याच्या मनातला गोंधळ व भीती तिच्यापर्यंत पोहोचली. तिचं मन संपूर्ण स्वतंत्र झालं होतं आणि कल्पना करणं तितक्या प्रमाणात जास्त सोपं जात होतं. दोन काल्पनिक गाड्यांमधून वाचून तो समोरच्या रस्त्याच्या दिशेनं धावत होता. तिनं कल्पनेत आणखी एक मोठी गाडी आणली. आधीचा अपघात वाचवण्यासाठी गाडी रॉंग साईडनं जोरात आली, ती तिच्याच अंगावर आली. तो किंचाळला, मागे सरला आणि मग खरोखरचीच एक गाडी रस्त्यानं आली. मग मात्र त्याची किंचाळी मीराच्याही तोंडून निघाली. एक क्षणभर तिचं शरीर वेदनांनी अक्षरशः विदीर्ण झालं आणि मग सगळ्या संवेदना क्षीण क्षीण होत गेल्या. गाड्या कचा कचा ब्रेक लावून थांबत होत्या. माणसांच्या पावलांचे, धावण्याचे आवाज येत होते. ती का तो खाली पडली होती. वरचं तारकांकित आकाश क्षणाक्षणाला पुसट होत चाललं होतं आणि एकाएकी ती एकाकी झाली. तिला समजलं की गंगाधर महाराज मरण पावला होता. काही वेळानं ती सतरंजीतून बाहेर आली. तिचं शरीर घामानं ओलचिंब झालं होतं. शेजारीच तिचा पेटीकोट होता. साडीही अस्ताव्यस्त पडली होती. त्यांच्यावर जाळाची किंवा धुराची खूण सुद्धा नव्हती. कपडे घालून ती खोली बाहेर आली. जिन्यातला दिवा लावला. खाली अर्थात पाणी वगैरे काही नव्हतं. ती खाली आली. हॉलमधल्या घड्याळात फक्त साडेनऊ वाजले होते. फक्त साडेनऊ. केवळ एका तासाचा सर्व खेळ. बाथरूममध्ये जाऊन गार पाण्यानं तिनं तोंड धुतलं. चेहरा पुसत पुसत ती ड्रेसर समोर उभी राहिली. तिचा चेहरा पांढरा फटक पडला होता. मोठे मोठे डोळे त्यात आणखीच काळेभोर दिसत होते. डोळ्यांच्या कडांशी रेषांची बारीक जाळी उमटली होती. कुंकवाची टिकली लावून ती सोफ्यावर येऊन बसली. एवढ्यातच तिनं एका माणसाचा जीव घेतला होता. ती त्याच्या मृत्यूला जबाबदार होती यावर कोणाचाही विश्वास बसणार नव्हता आणि त्यामागचं स्वसंरक्षणाचं कारण तर त्याहूनही अधिक अविश्वसनीय होतं. तिचा स्वतःचा तरी उद्या या गोष्टींवर विश्वास बसेल का? पाच सहा दिवसात विजय आणि मुलं परत येतील. घरात तीच ती नेहमीची गडबड आवराआवर सुरू होईल. लाडकी मुलं, प्रिय पती, सर्व काही मागच्याच पानावरून पुढे सुरू होईल.
का नाही? कारण एव्हानाच तिला फरक जाणवत होता. पूर्वी कधीही जाणवला नव्हता असा एक विलक्षण उदास एकाकीपणा तिच्या मनाला जाणवत होता. काहीतरी चुकलं होतं, हरवलं होतं. आपल्या जवळचं काही नाही ना हे पाहण्यासाठी तिनं सर्वत्र नजर फिरवली. दिवे मंद झाले नव्हते, घड्याळाची टकटक थांबली नव्हती. ही विलक्षण स्तब्धता बाहेर नव्हती, तिच्या मनात होती. तिनं टाळूवरचा मऊ भाग हातानं चाचपून पाहिला. ती एकाकी होती, संपूर्ण एकाकी होती. मान वर करून तिनं काळ्या रात्रीत एक हाक दिली. माझ्यासारखं आणखी कोणी नाही का साऱ्या जगात? कोणी नाही का साऱ्या जगात? अघटीत, लेखक नारायण धारप. समाप्त.